काल प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले गिरीश महाजन यांनी आपलं भाषण करीत असताना अनेक स्वातंत्र्यवीरांची नावं घेतले, परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं, ज्यांनी आपल्या देशाला संविधान दिलेलं आहे, ज्यांनी लोकशाहीमध्ये जगण्याचा अधिकार दिलेला आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेण्याचं टाळलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यांनी काल प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भाषण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव टाळल्यामुळे वन कर्मचारी असलेली महादेवी जाधव ह्या चांगल्याच संतप्त झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यांनी नाशिकचे पालकमंत्री असलेले गिरीश महाजन यांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया देखील दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यांनी खूप मोठी अशी काही चूक केली असल्याचं देखील सांगितलेलं आहे. मला सस्पेंड केलं तरी चालल, याचबरोबर वाळूचे ट्रॅक्टर भरायला जरी पाठवले तरी चालल, परंतु मी उठवलेला आवाज जो आहे तो शब्द मागे घेणार नसल्याचा निर्णय महादेवी जाधव यांनी ठामपणे घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर प्रजासत्ताक दिन जो आहे तो ज्या प्रजासत्ताक दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान जे आहे ते देशाला सुपूर्द केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. संविधानाच्या माध्यमातून आपला हा देश चालत आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर संविधानामुळे सर्वसामान्य नागरिकांना आपल्या जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज खालच्या दर्जाचा जो वर्ग आहे तो आज स्वाभिमानाने जगत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. काल पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आपलं भाषण केलेलं आहे. भाषणामध्ये कमीत कमी एक वेळेस तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी संपूर्ण भाषणामध्ये एकदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्यामुळे त्यांच्या विरोधात वन कर्मचारी महादेवी जाधव यांनी चांगला संताप व्यक्त केल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. आता खऱ्या अर्थानं पाहिलं तर गिरीश महाजन यांच्यावर अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत शांत बसणार असल्याचं वक्तव्य देखील महादेवी जाधव यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर कुठंतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ओळख पुसण्याचं काम नमोवाद्याकडून करण्याचं काम जे आहे ते गिरीश महाजन यांच्या माध्यमातून केलं जात असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि गिरीश महाजन म्हणतात की अनावधानाने माझ्याकडून हा नाव विसरलेला आहे. अनावधानाने कशा पद्धतीने नाव विसरू शकतं हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्यांनी आपल्या देशाला संविधान दिलं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित समाजातल्या प्रत्येक नागरिकांच्या मनातच त्यांचं घर नाही तर इतर समाजातील खालचा वर्ग जो आहे, सर्वसाधारण जो वर्ग आहे, त्यांच्या मनामनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घर निर्माण केलेलं आहे. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर राजाचा बेटा राजाच झाला असता, परंतु लोकशाहीमुळे आता सर्वसामान्याचा देखील बेटा ह्या लोकशाहीच्या माध्यमातून राजा बनवत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कुठंतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ओळख पुसण्यासाठीच जाणीवपूर्वक गिरीश महाजन यांनी हे नाव टाळलं असल्याचं देखील त्यांच्यावर महादेवी जाधव यांच्याकडून आरोप करण्यात आलेला आहे. त्यानंतर महादेवी जाधव यांना काही पोलीस कर्मचाऱ्याकडून अटक करण्यात आली, परंतु महादेवी जाधव जे आहेत त्यांनी जो आपला संताप आहे तो सर्वांसमोर व्यक्त केल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्या ठिकाणी असलेल्या अनेकांनी त्या ज्यावेळेस आपला संताप व्यक्त करीत होता त्यावेळेसचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ काढला आणि सध्या सोशल मीडियावर हा प्रचंड व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महाजन यांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्यानंतर गिरीश महाजन यांनी माझ्याकडून अनावधानाने हे नाव चुकलं असल्याचं कबुली केलेली आहे. परंतु एक जर विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जे आहे ते प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कशा पद्धतीने अनावधानाने राहू शकतं असा देखील प्रश्न निर्माण होतो. जाणीवपूर्वक कुठंतरी भाजपकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुसण्याचं काम तर केलं जात नाही ना, असा देखील आता नाशिक जिल्ह्यातच नाही तर राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकातून प्रश्न उपस्थित केला जात आहे. महाकुंभ मेळा असेल, इतर ठिकाणचे कार्यक्रम असतील, त्या ठिकाणच्या गुरुवराचं नाव महाजन कशा पद्धतीने विसरू शकत नाहीत. परंतु काल जर पाहिलं तर प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नाशिक ह्या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ते उपस्थितांना संबोधित करीत असताना त्यांनी अनेक स्वातंत्र्यवीरांची नावं घेतली, परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्यांनी भारताला संविधान दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव अनावधानाने कशा पद्धतीने राहू शकतं असा देखील प्रश्न जो आहे तो ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर जाणीवपूर्वक गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याचं टाळलं असल्याचा आरोप महादेवी जाधव यांनी केल्यानंतर आता महादेवी जाधव यांच्या पाठीशी सर्वसामान्य नागरिक जो आहे तो उभा राहतच आहे. ह्याचबरोबर बहुजन आघाडी जी आहे ती देखील महादेवी जाधव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले असून गिरीश महाजन यांनी केलेली जी चूक आहे ती त्यांनी आपली पदरात घ्यावी अशी मागणी देखील महादेवी जाधव यांनी केलेली आहे. त्याचबरोबर अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील त्यांनी ह्यावेळी केलेली आहे. एक जर विचार केला तर जाणीवपूर्वक गिरीश महाजन यांनी नाव घेणं टाळलं आहे का, का अनावधानाने नाव घेणं टाळलं आहे, ह्या विषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.